माझ्याकडे काय, तुझ्याकडे पैसे किती आहेत मित्रा?
आता पैशाचं काय बोलू नको, पैसे जेवढं असतील तेवढं घेऊन जाऊ आणि कार्यक्रम गावाला ठरवून ना आणू.
का रे? हा, म्हणजे गावाकडे कार्यक्रमच आणायचा.
आणायचा.
खरं म्हणतोय काय?
पैशाचं काय, एखाद्या वेळेस पैसे कमी पडला तर गावातलं मारुतीचं मंदिर इकू, पण ह्या वर्षी यात्राच करू.
मारुतीचं मंदिर, मारुतीचं मंदिर आणि ती मारुती तुझ्या आईच्या देवाऱ्यावर नेऊन ठेव.
हा इकू माझ्या आईच्या देवाऱ्यावर ठेवू,
मग देवळातला मारुती काय करता आलाय का?
भंगारला घालू.
बागाला मारुती घालते देव रे तुझ्या आईच्या बीबीचे गणपती.
का घेत नाही ती काय भंगारला?
चल माझ्या माग, मला जरा वास बी यायला लागलाय. चल माझ्या माग.
चल
हा, बंद झाला टायमाला लावी जावा डुलकीची बटन.
बर, काय झालं बाबा?
सुशा, मला इथं वास बी यायला.
तुझे काय कुत्र्याची अवलाद आहे काय?
ती बायात असल्या तोंडाला लावते ती की फेडम लबडी.
काय रे फॅरेन लवली
हा, फेरम रबडी.
रबडी का काय काला फॅरेन लवली बाबा लावते.
काय म्हणायचं? फॅन लावली म्हणते ती काय?
हो, तुला फॅरेन लवलीचा वास येतो?
तसला वास बी यायला लागलाय. हा, एक काम कर,
बरोबर आहे, जिथे तिचे अत्तराचा वास.
तिथं बायका हमखास.
बरोबर आहे, बाया वास येते म्हणून अत्तर मारते द्या.
हा सुशांत,
आम्ही मागा मागाच बॅगेत चेक केले दोन शेंटा इथं.
थांब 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 थांब, इथं काहीतरी लिहिलंय बघ, तुला वाचा येतंय काय?
कुठं रे?
ये गो इथं बोर्डावर,
बरडावर.
बोर्डावर बोर्डावर
मला वाटलं बरडावर पण तू काय की या
बोर्डावर काय हुलग लावायचं येतं काय?
हे नाही लाला का खरंच काय तर बोर्ड लिहिलेला दिसतो या.
तुला येते का वाचायला?
हे मला येत नाही म्हणजे कुणाला येतो वाचायला?
तुला वाचा येतंय काय?
ए लय शाळा झाली फाकड्याची,
कोणाची? गावाच्या कडनी बिड्या कळ वडत हिंड तुला कानले. लय शाळा झाली काय?
लय शाळा झाली, लय शाळा झाली आणि भलतीच शाळा झाली.
किती झाली नेमकी? नाही पाच पन्नास मास्तर मिली असतेली,
झालेला खलास,
पण तू शाळा सोडली नाही.
अजिबात नाही.
वीस पंचवीस मास्तर मास्तरने मेली असतेल्या.
अरे मॅडम तर पिसाळून मेल्या पण फाकड्यानं शाळा नाही सोडली.
नेमकी शाळा सुद्धा झाली किती तुझी?
लय शाळा झाली आणि भलतीच शाळा झाली.
अरे झाली किती?
पहिलीच बारा वर्ष काढली ती.
पहिलीच बारा वर्ष काढली ती.
मग बारा काय झाले बघ तू इथून.
लई शाळा झाली. कोस कोस सांगायला आला, लई शाळा झाली, पहिलीच बारा वर्ष काढली.
पहिली मला सोडत नव्हती, मी पहिलीला सोडत नव्हतो.
म्हणजे एवढं घट्ट तुमचं नातं झालं होतं.
अजिबात पहिलीला सोडलं नाही.
आणि दुसरी
दुसरीकडे कशाला जातोय? पहिली सोडत नव्हती, दुसरीकडे कशाला जातोय?
म्हणजे पहिलीला तू सोडना, पहिली तुला सोडना.
पहिली मला सोडत नव्हती, मी पहिलीला सोडत नव्हतो.
सुशांत, एवढं घट्ट नातं कशामुळे रे?
अरे बाबा पहिलीच्या वर्गात भात मिळत होता.
भात मिळत होता, तुझं घरबार त्याच्यावर जगत होतं काही आई गायलीच्या.
मग कशामुळे मी सोडत नाही ती? मला काय लिहाय वाचायचं?
पाच पन्नास मास्तर पिसाळून मारली पण पहिली नाही सोडली.
ए समोरचा बोर्ड वाचायचा.
हा ही समोरचा बोर्ड वाचायचा.
ए साधं सोपं आहे.
वाचायला येतंय का?
मग वाचून घेऊ.
मग घे वाचून. वाचू ना.
हा वाचून म्हण की
ए वाचून घे म्हणलं ती.
हे वाचून घ्यायचं.
हा घे.
असं कर, बोट ठेव.
हा कसं करू? हा तिथं बोट ठेवू काय?
हा ठेव.
म्हणजे अक्षर घसरत आहे काय?
हा माझ्या देहात वळ जाती रे, दुसरीकडे जाते.
असं आहे काय?
हा हो ठेव.
तिथं बोट ठेवू का?
हा वाच.
असं कर, दोन दगड आण.
हा हा दोन दगड
हा ते अक्षर फोडून वाचतो.
फोडून वाचतो. अक्षर फोडून वाचते वर नालाय का?
अरे मग ते एकावर एक चिटकेलं तिथे.
ती जोड अक्षर आहे नालाय का? ती फोडून वाचते ती काय?
असं असतं, असं आहे काय?
तसंच जोडून वाच.
असंच वाचू का?
हा वाच.
वाचू.
हा वाच.
हे बघ आणि ते बघ आणि झालं बघ.
हे असलं येले काय तिथे?
अरे तुझं लक्ष आहे का बघ, तुझं लक्ष आहे का?
या पत्र्याच्या खोलीची चावी द्यावं माझ्याकडे, याला आत कोंडून मारतो आहे का तिच्याला. असलं लिहिल्यावर नालाय का? नीट वाच केला का?
अरे तुझं लक्ष आहे का वळीवर बघ तू या.
माझं लक्ष आहे, तू वाच.
वाचो.
हा
अडगड्याचं पडकडू.
सुशा, तुझ्या आईनं तुला कर्नाटक फिरवायला नेलं फिरते काय?
हो, जसा बोर्ड आहे तसा वाचायला लागलोय.
नाही नाही, कर्नाटकच्या पुरीला आले का इकडं?
कर्नाटकच्या पुरींचं नाव काढू नको, लग्न करते त्याने येता जातीला गेल्या ते तिकडच मोबाईल बंद करून बसते, त्या सोनं नाणं सगळं तिकडच.
हा माघारी येतच नाही त्या.
अजिबात कोण कोणाला संपर्क साधत नाही.
ए पाच पन्नास द्यावा
आणि लग्न जमवायचं म्हणलं की दोन लाख रुपये द्यावं लागते तिकडच्या माणसाला.
असं आहे काय?
हा
लगा तरीच मग ये म्हणलं असं कसं आडगड्यात म्हणजे कसलं येलंय ते नेमकं?
अरे तुला वाचा येत नाही, तू माझ्या फक्त पाठीमागं वाच.
तुझ्या मागं वाचू का?
हा मी तसं म्हणेल तसं तू म्हणायचं.
हा बरं ठीक आहे. हा तुझ्या पाठीमाग आडगड्याचा पडगडू.
आडगड्याचं पडगडू तिकडं माग नवा, तिकडं भारत न तुला बेशुद्ध पडशील, तिकडं बा हवा फिवा गेल्यावर.
हा म्हणजे इकडे तुझ्या नंतर ना म्हणायचं. बर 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 बर.
हा नंतर शब्दाच्या पाठीमाग आडगड्याचं पडगडू, त्याला तीन लाकूड जोडगडू,
शब्दाच्या पाठीमाग आडगड्याचा पडगडू, त्याला तीन लाकूड जुडगुडू,
त्यातले एक लाकूड मुडगडू,
त्यातली एक लाकूड मुडगुडू, छापाड मुडगुडू, आतली गाई वासर सामदी मुरगडू म्हणावं.
तर सारं झपड मुडगडू.
काही लागा वाचायला लागलाय.
मग वाच, मला येतंय का वाचायला?
आडगड्याचा पडगुडू, तीन लाकूड जुडगुडू, त्यातलं मडगुडू, सगळं अंगावर पडगुडू म्हणावं.
ए तुला वाचा येतंय का?
लका आला का तुला येत नाही मला सांगायचं.
मग वाच.
हा माझी काय शाळा कमी झाली काय?
किती झाली रे?
तुझ्या पलीकडली झाली माझी बिन.
किती झाली?
येलपंडीला गेलो होतो.
एलपंडीला कपिल बिल झालाय?
हा येलपंडीत होतो मी. बिल बिल हा बिल बिल व्हायचीच पाळी आली आता.
एल एल बी रे.
वाचू का?
वाच.
येथे
येथे
इथे येथे इथे.
आणि येथे येथे का पुढं ढकलावं लागते? पुढचं बोलते का नाही? नुसतं येते येते कुठवर येते?
अरे तुझं लक्ष आहे का नाही बघा तुरे,
माझं लक्ष आहे की हाय हाय
आहे का? येथे
येथे.
नवरदेव सारखं माझ्याकडेच बघते, मला भीती वाटते.
हा मग तू नव येते म्हणल्यावर त्यांना वाटलं अंगावर येते काय काय, तर मागे सरकून बन.
हा वाचू का?
हा हा
सुशा, एक काम कर, त्या भारतीयाला आवाज दे, त्या भारतीयाला पुढे बोलव.
हो. कसं करू? नको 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 नको. तुझे तू बोर्ड वाच असं केलं की मग तिसरीकडे जाते या.
अरे तू भारतीयाला पुढे बोलव.
हाक मार.
हो भारत वागे, अरे राव इथे काय काय लय भारी भारी बघायला आले या. वाचू का? येथे पुरुषांसाठी
येथे पुरुष आ, म्हणजे मला मला तू तिकडं जा नाही तर खलास करे, खलास करे. तिकडं जा, तिकडं जा तू.
गप गप गुंड मारू नको बायकोला, इकडं हे काय.
अजाबात मध्ये आज नाही खलास करीन.
येथे पुरुषांसाठी
येथे ए पैसे घे पण मला आण. हो, दहा असू दे, तू जा तिकडे, फक्त मला चाल.
नेमकं कोणाला आणायचं खरं सांगा.
ए तुला खलास करीन, तू तिकडे थांब.
तुला आणायचं काय?
मला एकट्याला, मी एकटाच गडी.
हा?
हा
एकटाच गडीन ती काय मोती बांधलंय काय गळ्यात?
ह्याला केव्हा तर मिळेल पण मला
तुला आणायचं काय?
तू मध्ये आला की असा एका दणक्यात बसाई पाडीन.
म्हणजे ती गावात तर खेडे गावात आहे, सिटी शहरात आहे, ह्याला मिळतंय काय?
नाही, मला एकट्याला दान, मला एकट्याला आण.
हो तुला एकट्याला आणू काय?
हो
हे पण तुझं राहू दे, ह्याला आणतो ह्या वेळेस, पुढच्या वेळेस तुला आणतो. येथे पुरुषांसाठी हा तुला तुला हा आडगड्याचा पडगोडू का नाही?
येथे म्हणजे मला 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 हा मला मला येथे अरे कुठवर पुरुषांचा त्या
येथे पुरुषांसाठी गर्भवाढीच्या गोळ्या मिळतील.
गर्भवाढीच्या गोळ्या मिळतील. त्याला एकट्याला चार, त्याचा दात हिल दात पडले तर त्याला एकट्याला चार गर्भवाढी.
आता कसं म्हणणार नाही मला मला मला
नको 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 नको, गोळ्याचं काय म्हणल्यावर नको बाबा.
कसू घ्या तो होणाशी. हा
उगा एकतर डेअरीला सुद्धा आहे.
सुशा,
सुशिया,
हो काय झालं? हे बघ कसं बर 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 बर
माझे दहावी नापास आहे मी. हो, मला येत अस
वाचते वाचते थांब. हा दहावी नापास आहे.
दहावी नापास असल्यामुळे मी कसं तरी वाचतो. हो, काय ऐकून घे.
हा नीट वाचायचा. हा येथे कमी दरात
येथे कमी दरात चुनचुन मिळेल.
चुनचुन मिळेल.
त्यासाठी आलो होतो काही,
तुंतुन म्हण की वाजवायचं का चुनचुन मिळेल?
त्यासाठी आलता काय ना आलाय का सुशांत?
त्याला चुनचुनच खाऊ घालतो उद्या. थांब.
ए सुशा, त्याच्याकडे लक्ष देऊ नको.
हा बरोबर आहे,
आतमध्ये बाई असेल चहा प्यायला लागलेली.
बरोबर आहे.
हा तिला आवाज दे, तिला शरीरात होता चहा लय पिती.
बर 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 आवाज द्यायचा.
आवाज दे, आवाज दे, जरा गड्याने आवाज दे.
काय म्हणायचं? गड्यावणी
हा माझं वजन सांगायचं.
काय म्हणायचं?
बाईची पार्टी गावाकडे निव्हा पण चांगली असली तर.
बर
हा आवाज आवाज दे बाईला.
काय म्हणायचं आवाज द्यायचा?
अहो बाई, हा येता का नाही?
ओ बाय, असं एवढंच म्हणायचं.
हा एवढंच म्हणायचं.
सर माग,
पुढचं तुला सांगतो काय म्हणायचं ते.
सर माग.
सरकोलो.
बाईला हाक मार.
आवाज दे, आवाज दे.
हो बाई, तुमच्या गावात घातला पाय
हा पुढे येता का नाही म्हणाव.
का? तुम्ही चेष्टा लावली का? चला या.
आणि चेष्टा करायला आम्ही काय तुमच्या नको का?
नको नको परत असतो या.
आवाज दे, आवाज दे.
ओ बाई राम राम.
तुझ्या बाई गेली.
What is your name?
चाय घालावी. हे कळतंय का तुला?
बाई म्हणती वाटीत काला कुस करून खावा.
लय बोळत असल्यामुळे नको म्हणावा, कुत्रा इथं इकडे जाशील. ए बाय हम्म, ना. ओ bye Ram Ram.
What is your name?
I am ladies
I am ladies.
I am लेंडीत म्हणला का हागंदारीत?
ladies ladies.
हा
चाप्या
ही पाणी जाऊन मसरत पासून दाखवायची कामं झाली. तिकडे माघारी का आधी बाई आमची येड्यावणी करीती चहा बघितलं ये आणि काळा चहा बघितल्यावर तर काय तिथं समजा इस करत समजा पुन्हा.
दुधाचाच ध्यानात येत.
सशा आवाज द्या, सांग बाईला बोल.
हो अरे बोललोय गेला का?
काय म्हणलास?
बायला म्हणलं बाय राम राम.
हा
बाय मला म्हणली what is your name?
हा
हा मग मी तिला माझा मोठेपणा सांगितला, I am ladies.
काय रे ना आलाय का तुला माझा मोठीपणा सांग म्हणलो का नाही?
हा मग त्यांचं चहाचं मिटू द्या आधी, परत आपलं बघू.
बाईला सांग ही गावचा मोठा माणूस आहे म्हणाव.
गावातला मोठा माणूस काय म्हणायचं?
हा गावचा मोठा माणूस आहे म्हणायचं.
गावचा मोठा माणूस आहे.
मोठं मोठं पंत पंच पुजारी.
हा पुजारी, गावातला देवळातला पुजारी आहे, सगळ्याला माहित आहे.
हा आणि उद्या गोळा करून खातो या.
म्हणलं की पुजारी पुढारी
अरे गावचा पुढारी. हा ही काय हलका माणूस नाही म्हणाव.
मग
पाच पंचवीस नोकऱ्याच्या घरात कामाला ती म्हणाव भांडी घासाय.
आय घाला दाढी केलेला पैसे देत नाही. बरं असू दे म्हणतो, उगा उगा सांगतो.
हो का सांगायचं बाईला? पाच पन्नास रेल्वे घरात लावून आहे त्या.
खेळण्याचा धंदा बंद केल्यापासून
हा खेळण्याचा धंदा करतोय मी.
मग रेल्वे घरात असते का?
अरे बाईला दाटूक मुटूक सांगायचं.
म्हणजे उगा उगा उगा
बाईला म्हणायचं हागायला जर चालला का सकाळ सकाळ हेलिकॉप्टर घेऊन जातोय म्हणायचं
संडासला जर चालला आणि पंख्यावर बसतोय, सगळ्या गावावर हाकतोय, करा करा करा.
आणि सगळं गाव घाण करतय.
आला का असला मोठेपणा असतो का तुझा? मी संडासला चालला तर हा काय हेलिकॉप्टर घेऊन जातो.
अरे बाईला सांगायला काय चाललंय?
दोन महिने लागा तुझ्याकडे गाडी होते का टू व्हीलर?
तसं बी हायला का लागला का खरं बोलायला साखरेवाडीत येऊन.
पैसे वाढले नाही तरी म्हणून तिकडे नेऊन लावली तू.
आवाज दी बाईला, आवाज दी.
ए बोल की.
बाईला बाईला माझा मोठेपणा सांग.
हा
बाईला म्हणाव अजून बहिणी आहे का म्हणाव तुम्हाला?
हो बाय.
हा.
तुषा
हो तुझाच बोलतो का
माझं तेवढं.
बाय?
तुषा
हो अरे तुझा सांगतो,
तुझं कट कर, माझं सांग पहिल्यांदा.
माझं कट करतो पण तुझा तुझाच पहिलं सांगतो.
हा सांग. हा हा सुशा
आणि बाय हो सांगतो सांगतो नाही इसरत.
अरे इसरशील म्हणून भ्या वाटती या. करशील का नाही काम?
हा लगेच बायला गेले गेले तुझं सांगतो.
हा हा सांग सांग.
आणि बाय हो
सुशा इसरू नको म्हणजे झालं.
अरे इसरतच नाही म्हणतो तर. आणि बाय
सुशा
मी नेमकं बायकडे तोंड केलं की माग काय तुला गुरावर ठेवला होता काय? माग गुराला कसं डवचल्यावर तुझ्या गप खाली बस.
टेपची बटन ध्यानात आली रे.
मग इथं बस नाही का सकाळी? खाली बस माती उकरून.
हा, माझी कुत्रे जावला आहे.
हो बाई, तुमची जागरणाची पार्टी
हा. हो आहे की.
हा, गाजरण गोंधळाची आहे.
गाजरण गोंधळाची.
आपलं जागरण गोंधळाची.
ए पार्टी ठरवायची का?
हो हा, ठरव ठरव.
पार्टी ठरवायची. अरे पैशा पाण्याचं बोल की तू.
मी बोलू काय?
हा तुझी तू बोल पैशा पाण्याचं.
हा बरं, अगोदर बाईला बा पार्टीत बाया किती द्यायच्या म्हणाव.
बाय तुमच्या पार्टीत कलावंत किती येते?
हा. दहा.
बाया किती येत्या?
ए बाय नको, महिला विचार महिला.
मग महिला बायाचं कट करायचं का?
हा बाया कट कर, बाया कट.
महिला किती येत्या?
ए महिला पण नको, स्त्रिया किती म्हणाव.
हो मग किती येत्या? बाया महिला स्त्रिया एकच झाल्या की. गप पुरी सांगतो किती येत्या म्हणून.
ती वेगळं झालं काय? ती वेगळं झालं काय?
तू तू विचार नाही विचार.
नाही नाही, विचार विचार जरा, जाणता जोगता आहे विचार.
हा दोस्त करण इथले माणसं लाव माझ्या मागे.
अरे जाणता जुनता, बोल बोल
आला का काय बोल नाही का बोलण्याचं पिलू आहे
बोल बोल.
तुमच्या दहा कलाकार आहेत.
हो.
जिती किती आहे म्हणाव जिती.
हो वाघोबा,
आओ
आओ ऐका ऐका, माझं म्हणणं काय, नुसती जेवायला असं मोबाईल धरायला किती येते ती, हे माझं म्हणणं आहे.
काय मेलेली असतात का?
नुसती अशी मोकार किती येते
कुणी नाही मोकार.
नाही का?
नाही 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 नाही.
म्हणजे तुमच्या पार्टीत तसलं कोण नाही, तुम्हाला आवडत नाही? नाही. तुमच्या बहिणी कुठे आहे त्या?
बाय आशा उषा
ए ओशी नको,
ओशी नको, तशीच झोपती या.
ओशी नको.
ह्या बघा आल्या.
कुठं आहे त्या?
हो का ही काय ती काय
अरे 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 सुशा
ही बहीण आहे का बहिणोबा आहे?
बहीण आहे मोठी.
हा
मोठी आहे काय?
मग मोठ्यावर बहीण आहे.
मोठी रे बहीण. हा
काय बहीण आहे? इकडे वळी नको बरोबर, या इकडे.
सुशा ह्या बहिणी आहेत ह्या.
हो हा कस?
हे बघ, ही पहिली चोवीस इंची रेंजर सायकल यायची माहिती आहे का?
हा माहित आहे माहित आहे.
ती जावणी दिसती या.
ही बर, ही
हा ही ती आपली टू व्हीलर.
बर.
पण ही छोटा ती कुठं आणला नेमका विचार बरं.
छोटा ती नाही, उमने उमने गॅस संपतो उमने.
आगळ गावात.
इकडे बायला देवाने काय घडवलंय का?
औ अरे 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 हिला घडवलं असेल, हिला घडवलं असेल, हिला घडवलं असेल, हिला हिला ब्रह्मदेवाना आणि हिला आणि हिला
काय रूप घडवलंय ब्रह्मदेवानी, महेश्वरानी. मग हिथनच चालू केलं ब्रह्मदेवानी, महेश्वरानी, अण्णा गिसाड्यांनी.
ह्याच्या टायमाला काय देव वनवासाला गेला होता काय? अन्न की साड्यानं घालवा घालवायला.
तू डबल म्हणल्यामुळे माझ्या ध्यानात आलं नाही रे.
पण या बहिणी आहेत काय?
विचार त्यांना नातं काय.
बाई तुमची कोण आहे हो?
मम्मी.
हा?
मम्मी
हा.
आणि तू हिची
आई.
बाया उलटल्या,
उलट बोलल्या का बाया उलटल्या?
उलट बोलल्या, उलट.
लका ती गाय आहे का म्हैस आहे?
ही तुमची आणि तू हिची, तसंच बाई आमचं पण आहे.
मम्मी आई. कस?
हे माझे पप्पा,
बर.
अरे वा वा वा, पैसे की पैसे की सांग बायला म्हणा पप्पा आहे म्हणाव.
हे माझे पप्पा,
हा
हा.
हा
पप्पा आहे म्हणाव.
ते माझे डॅडी,
बर
ए, डॅडी कट कर, डॅडी नको, फक्त पप्पा पप्पा.
हे माझे पप्पा,
हा मी मी
बर.
ती माझे डॅडी.
ए
हा.
हा
डॅडी नको म्हणतोय, डॅडीला कट कर.
डॅडीला
नाही बाईला वाटलं आई ना तुझे दोन लग्न केलती काय, कट कर.
कसं तरच लगीन केलं होतं.
अरे मग डबल आणि पप्पा आणि डॅडी कशाला म्हणतोय?
अरे मग हिनं कशी सांगायला तसं मी सांगायला लागलो या.
म्हणजे उगा उगा सांग सांग.
हा हे माझे पप्पा, ती माझी डॅडी.
हा. बर.
हा आमचं असं नातं आहे.
वाघोबा तुम्ही त्यांचे कोण?
आओ मी यांच्या आईचा नवरा.
बाईच्या जीवाला काय, बाईच्या जीवाला,
लागला का खुराडा मोकळं दिसलं की अंड पळावायला.
आमच्या आईचा नवरा म्हणल्यावर बाईच्या जीवाला काय वाटलं असेल?
मग काय मिठी मारतो का गळ्यात आई गाडीच्या?
बाय पण अशी करायला ते,
पप्पा पप्पा माझ्या कसा आलता पैसे की कुठे गेलं पैसे तुझे?
बाय पण किती लाडानं असं करायला ते.
नालायक.
तिला वाटलं शिर्डीच बोकड आहे. असू दे सुशा इकडे तू ठरव पार्टी.
ए नाही नाही, तू पैशाचं बोल.
मी बोलू काय?
गावातला मानला की पुढारी आहे मागा.
म्हणजे मी बोलू काय?
हा पैशाचं बोल.
ओ बाय तुमची सुपारी किती आहे हो?
हा. वीस हजार.
हा
वीस हजार.
ए बायला म्हणाव गावात चारच घर आहे ते, गरीब माणसं आहे ते, कसं द्यायचं तुम्हाला?
बघा की मी बोलू का बाई?
हा बोल बोल.
एवढं लय होत आहे, कमी करा घ्यावं.
मग
एवढं असतं काय आहोत? किती बाया? तीन बाया तर आहे त्या, आठ माणसं तर आहे ती.
अहो एकूण दहा माणसं झाली.
हा
एकूण दहा माणसं झाली.
एकूण दहा माणसं झाले.
एकूण दहा झाली का एक खरेदी करून वीस झाली?
खरेदी खत केलंय. हा बोला.
म्हणजे वीस हजार म्हणता काय?
हो वीस हजार.
सुशा मी बोलू का?
ए इकडे बायला एवढ्यात वय म्हणायला.
हा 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 बाईला व्यापाऱ्याची भाषा कळत असेल.
हा
अ बाय
हा.
पदर आडवा धर म्हणा.
तसं म्हणू काय?
बोल रे.
वीस हजार लय होत आहे वा.
मग
मी बोलू का बाई?
बोला की.
उगा बाई मनान चला, उगा नाही म्हणू नका, नाट लावू नका.
बर बर बोला की.
तुम्हाला पहिल्यांदाच घेऊन जायचं आहे गावाकडे कार्यक्रमाला.
कुठं?
हो
तुम्ही
बर.
हा
तुम्ही तुम्ही असा डान्स लय भारी करता हो.
हा हा कोंबडा बाई वीस हजार लय होत आहे.
हा. मग
बोलू का?
ए बोल बोल.
पंचवीस घ्या चला.
ओ वाघोबा परवडत नाही.
आओ
परवडत नाही
का हो? परवडत नाही का हो?
नाही नाही.
कशामुळं? कशा
पंधरा देता का?
बा बायचं घर येडं दिसतंय काय की?
सुशा
होय होय तुझ्यासारखं.
घराण्याची येणं दिसतंय या बाईच.
पंधरा म्हणल्यावर तिनं वीस सांगितलं.
पंचवीस म्हणलं की पंधरा म्हणती या.
मग असं कर, तू वाढवून सांग, कमी करेल सांग.
हा ओ बाय काहीतरी कमी करा की.
हा. ओ वाघोबा किती कमी करायचं अजून?
तीस.
थोडं एवढं एवढं करा की.
हा एवढंच.
आवा एक रुपया दोन रुपये न खरा हो.
बाई तीस हजार रुपये घ्या ना तर वय म्हणाव का नाही म्हणून नका सुपारी फोडू.
बोला. नाही नाही नाही, जमत नाही अजिबात.
हा का का
नाही नाही, परवडत नाही.
ए, नाही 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 म्हणते का?
दहा हजार.
एवढं करू द्या हो कमी.
दहा हजार देता का?
हा
दहा हजार.
काय काय झालं?
तुझ्या हल्ला का बाईला तीस म्हणल्यावर बाई दहा हजारावर आली आहे.
मग अजून थोडं वाढवून सांग.
एक काम करू, बोकड बी ह्यांना आणायला लावू,
हा. अरे बाया स्वयंपाकाला ती कुंड आणल्या पाहिजे, सांग वाढवून.
तिकडे आणून लावू का?
हा आण.
ओ बाय पस्तीस हजार या की
हा. नाही जमत.
मग
आवा एवढा एवढा.
पाच हजार देता का?
सुशा बाई पाच हजारावर आली आहे, मी पस्तीस वर गेलोय आता.
हो. बर बर वाढ.
सुशा मंडप डेकोरेशन आपलं डेकोरेशन
हा. वा नाही नाही डुकरा आधी मंडपावर टाक.
डेकोरेशन वगैरे
बर बर डेकोरेशनचा.
समजा बाईलाच आणायला लावू.
हा बोला
बोलू का? ओ बाय का पटलं तर होय म्हणा,
हा हा,
डेकोरेशन.
नसेल तर नाही म्हणा.
हो.
बर बर,
शेवट सांगतो पन्नास घ्या ना तर राहू द्या.
द्या. ओ वाघोबा, ए सुशा,
गावाला सुद्धा ए, गावाला सुद्धा पडलाय म्हणा.
ओ वाघोबा, बघू पन्नास हजार.
बाई बोकडं मेले ती
ए, गावात उंदीर मेलाय म्हणाव, कार्यक्रम
नाही नाही,
काल, बोकडं मेले ती बाई.
कॅन्सल.
बघू पन्नास हजार.
आता का आम्ही का गावात महादेवाचं देवळी कोण पैसे द्याऊ का?
हा.
ए इकडे तू सुशा,
इकडे इकडे कुत्रा
ए नका गावचा उंदीर मेलाय, इटाळ आहे मला.
तू इकडे रे.
ए इकडे कुणाला म्हणते इकडे रे.
कुत्रा चावल.
तुला तुला
ए तू काय म्हणते?
हा
तू इकडे.
कुणाला म्हणते?
धरलं काय तुला?
ए वडावडी करून गाड्या माणसाला तुला
तुषा मारलं काय? तुषा मारलं काय तुला?
थांब थांब, तुझा राग वाईट आहे, खाली ठेव.
हा मारलं काय सुशा तुला?
बाप मारलं, काय करशील?
मारलं काय तुला? सुशा तुला मारलं काय? तू हात लावून दाखव त्याला.
हे बघ.
सुशा मारलं काय तुला?
हे म्हणते मारल्या बघा, तू म्हणतो मारला बघ. कळतंय का नाही? मारून मारून दोघांनी छातीला खुळखुळा केला की
तुला हात लावला होता काय?
लगा बाय सोडून गाडी चागरला की तू
आहे ना तरी म्हणलं भांडण का जड चाललंय.
भांडण कसं चाललंय? गाडी गावल्यावर भांडण हलकं जातंय काय? काय लागा
तिला भांड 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 तिला भांड.
पुन्हा याच्यावर उड्या मारते.
हा
ए
ए काय रे?
शर्टाच्या
ए तुला सांगतो एका धक्क्यात.
ए काय?
ए अगं काय
ए काय रे?
मग तिला असं करते की मग मी असं केलं मग काय झालं?
ए, अरे गाड्यावनी भांड रे.
अरे गाडी कसं ती तसं बांधते तसं भांडते मला.
करंट लागले आणि केस तर गेले तिला का?
हिच्या आईच्या मड्यावर नाचलो काय काय
ए
तुझ्या आईच्या गादीवर नाचून थैतय म्हणाव. मला का मारलंय तुझ्या?
घेतो का बाजू घेतो का?
ए तू इकडे.
ए ए
कुणाच्या आईच्या गादीवर नाचलं रे?
ए
कुणाच्या आईच्या?
नको नको नको.
तुला विचारलं काय?
हा बोल आता. जय हनुमान महाराज की जय.
हा
ये पुढं हाण पुढं पुढं.
मी बी पुढं हाणतो. हा एकट्याला बघून बाई मारती काय?
ती तुझ्या बाजूने बोलतोय त्याला मारते का?
हा
तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडी जमतली.
ए
तसं शा देऊ नको, गाली देत जा.
का असं आहे का?
बाई तुम्हाला शी दिल्याला राग येतोय काय?
ओ वाघोबा शिव्या.
आओ
ए बर जाऊ दे, गाणे गाणे काय.
कुठला शिव्या माळ्याचा? नाही नाही
ए त्यांना काय काय येतं विचार लय भारी.
तुम्हाला गाणं बिन येतंय का?
येतं की येतं की
हा डिस्को गाणं
येतं की तुम्हाला येतं का?
ए बाय ते गाणं येतं का? चल चल छैया छैया छैया.
कुठलं?
नाही नाही, धुम्मचाली म्हणते. छया छया जमत नाही तिला, धुम्मचाली म्हणते.
का धुम्म चाले म्हणते त्याचा रिदम आहे.
हा हा बाई ही तोंडानं हा गातो आपलं, अय तोंडानं हा गातो.
हा तू अण्णा हात तो मागणं करतो म्हणा. हा गा तो म्हण की.
ही मोठा लय सिंगर आहे बाई.
हो का?
हा बघा का तुम्हाला सुशांत म्हणून दाखव रे.
हो म्हणा गाणं,
मावशी लय हसा लागली रे देवा.
कुठलं म्हणू द्या गाणं?
देवाचं म्हणा.
देवाचं, महादेवाचं म्हणू का
हा हा म्हणा म्हणा,
तुझ्या बापाचं म्हण.
का शंकराचं म्हणू?
हा नाही नाही नाही, शंभू शंभू देवाचं म्हण, शंभू देवाचं.
भोळ्या शंकराचं म्हणा.
बर बर म्हणतो गाणं.
हा म्हण म्हण. हा म्हण म्हण.
कलावंत,
हा म्हण, कलावंत आहे जाग्यावरती.
पुरुष कलावंत ऐकू दे.
हा मोहळ झाडाला गेली पुरुष कलावंत.
ए असं करू का?
कसं करतो?
भक्त चांगोनाची कथा सांगतो.
हा हे तसं का तुझ्या आईला लेख कोणत्या कथा येते सांगायला?
हा मग माझ्या काय साध साधं पोती पुराण वाचत होती का?
एक आवाज नाही.
माग पोती धरायची पुढे चालायची.
एवढी तुझी आई पोती वाचायची.
हा मग काय
जत्र तुझ्या आईचं लगीन लागलं होतं पंढरपूरच्या.
तिकडे पोती घेऊन येते ती काय?
मग आता काय म्हणाला?
बर बाय गाणं म्हणतो, आपल्या कथा सांगतो.
सांग सांग.
भक्त चांगोनाची कथा सांग.
सांगा सांगा.
मी इथे बसून ऐकू का?
खाली बसून शानगी.
हा शांती चुकून पसरून मानाव तिकडे.
बर बस येत आहे. सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला
बर
बर बर बर बर.
आणि चांगुनीच्या वाड्याला आला.
वा वा वा. काय का काय कथा लावली?
बर बर
चांगुनीच्या वाडे वाड्याला येऊन काय म्हणाला माहितीये का?
काय म्हणाला?
काय म्हणाला?
अर्जुनाने विचार केला त्यावेळेला, बाण लाविला धनुष्याला, बाण मारीला धरतरीला, ना अर्जुन निघाले पाताळाला.
तुझी आई फक्त चांगुणाची कथा सांगत तुला कुठलं कुठं जोडावती तर कळतंय का रे?
ए तुला येतंय गाणं म्हणून जाऊ, म्हणून जाऊ.
हा ती बाईला सांग माझं गाणं गाजलेलं.
काय बाय तुळजापुरात याचं गाणं होता.
बर
ए ह्या पब्लिक गेल्या वर्षी, बरोबर आहे का नाही?
सांग हा बाई, बाईच्या बरोबर देवळापाशी अंगात आलं, बाईला घाटशीळ उतरलेला कळत नव्हतं.
हा हा खरं.
अशी गडा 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 गडा.
हो वाघोबा म्हणून दाखवा, म्हणून दाखवा गाणं.
हो गाणं कुठलं होतं विचारलं नाही बाई तुम्हाला.
कुठलं होतं?
आणि वा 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 वा.
राहू दे, लोकांची लेकरं झोपलेली उठलेली, कुत्रं पिसाळल्यावर वरडायला लागलाय. तुला काय कळतंय का नाही? नको नको, दुसरं म्हणून दाखव. म्हण.
तू ती लेकरू झोपलं.
मग काय ती उठायचं, कुत्र काय एवढायला लागले म्हणले म्हणजे
म्हणू का? मी कुत्रावर आलाय का?
मग आमच्या वा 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 करायला लागले.
म्हणू का?
हा म्हण.
आंबाबाईचं म्हणू?
हो.
आई राधा
उदे उदे.
ए मेरी.